माझं नाव केदार देशपांडे. मी by profession I am an advocate. आणि Vrushalis जेव्हा जॉईन केलं तेव्हा भरपूर माझं वजन भरपूर एक्सेसिव्ह होतं आणि साधारणतः 90 दिवसामध्ये माझं जवळजवळ 26 किलो वजन कमी झालं आहे. आणि पूर्ण या एक माझा 6-7 महिन्याचा पूर्ण कोर्स होता. त्या 6-7 महिन्याच्या कोर्समध्ये जवळजवळ 38 दिवस 39 दिवस माझी सुट्टी झालेली आहे. आणि एवढं असून सुद्धा फक्त माझं एक होतं की सुट्टी जरी झाली तरी मी माझं डाएट कधीच सोडलेलं नव्हतं. म्हणजे I was following my diet. My credit goes to Vrushali madam आणि माझ्या घरातले, म्हणजे माझी बायको आणि माझी आई, कारण ते सगळे मला डाएट आणि डबा माझे करून द्यायचे. त्याच्यामुळे जर का if you follow the diet, ज्यांनी मॅडमनी जे सांगितलेलं, म्हणजे बाहेरचं फूड पूर्ण जर का बंद केलं तर you can achieve the goals, targets ह्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा. म्हणजे it is you will be fit आणि तुम्हाला स्वतःलाही फिट वाटेल आणि आपल्या स्वतःलाही फिट वाटतं. म्हणजे जे मी आता बघतोय की माझं कामाचं कॉन्फिडन्स पण वाढलेला आहे, वर्किंग आवर्स पण वाढलेले आहेत आणि कामामधली एनर्जी आहे ती सुद्धा वाढलेली आहे भरपूर. म्हणजे डाएट आणि प्लस सकाळचं एक्सरसाइज तर आहेच आहे. म्हणजे तुम्हाला जे जे शेड्यूल टाईममध्ये आहे, म्हणजे मी सुट्टी कधीच घेतली नाही असं नाही आहे, पण जेव्हा केव्हा केलं तेव्हा रिगरसली I followed. म्हणजे डाएट मी अजूनही काही बाहेरचं खात नाही. म्हणजे हसतात मला सगळे की तू सगळे डबे 12, 13, 14 डबे सगळे सोबत घेऊन जातो, पण माझ्यासोबत माझं सगळं फूड असतं. मी बाहेरचं शक्यतो काही खात नाही. हा, बाहेर गेलो कुठे आता तर म्हणजे आपल्या सगळ्यांना पण आश्चर्य वाटेल, म्हणजे औरंगाबाद, जालना अशा सगळ्या ठिकाणी मी जातो, मुंबईला जातो, तर त्या सगळ्या ठिकाणी आपण जर का विचारलं तर आपल्याला डाएट फूड लगेच मिळतं. म्हणजे तुम्ही जर का सांगितलं की मला बटरचं सँडविच नको, मला चीज नको, मला मेयोनीज नको, तर लोक स्वतःहून विचार. म्हणजे औरंगाबादमध्ये सुद्धा मला विचारले किंवा जालन्यामध्ये सुद्धा विचारले की तुम्ही डाएटवाले आहेत का. म्हणजे त्या ठिकाणच्या प्लेसमध्ये सुद्धा असा कॉन्शियसनेस आहे. आपण फक्त ते एक्सप्रेस करायचं आणि बोलून दाखवायची गरज आहे की मी हे खात नाही असं तुम्ही फक्त सांगायचे. लोक they are ready with, म्हणजे hotels are ready with every food which we require. सगळ्यांना छोटासा मेसेज म्हणजे असं आहे की fitness हा आपल्या स्वतःसाठी आहे. म्हणजे जिम जरी वृषाली मॅडमचं असलं किंवा इथले इन्स्ट्रक्टर जरी आपल्याला मागे लागून करत घेत असले तरी fitness हा आपला स्वतःचा आहे आणि फिट आपण स्वतः होणार आहे. म्हणजे त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करून it is beneficial to us. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्याला इथून जे डाएट सांगतील ते शक्यतो फॉलो करणे. आणि डाएट म्हणजे काय, शेवटी they are leading us किंवा they are provoking us to follow good habits. तर they are leading us to good habits. तर मला असं वाटतं की ते जे सांगतील आणि आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या कमवलेल्या पैशांचा चांगल्या अर्थाने विनियोग करून आपण आपली बॉडी फिट ठेवायची आहे का एक 40-50च्या नंतर आपल्या घरातल्या लोकांना मेडिक्लेमच्या मागे हॉस्पिटलमध्ये पळवायचे क्लेम सेटल करण्यासाठी, ते आपण ठरवायचं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की Vrushalis हे फक्त एक मीडियम आहे की it is a center for you किंवा it is a mediator for you who are diverting you to good habits.